मित्रांनो, कधी कधी आयुष्यात असे क्षण येतात जे अनपेक्षित असतात, पण त्यातून एक भन्नाट गोष्ट निर्माण होते. आज असाच एक अनुभव आम्हाला आला. आमची बोट पाण्यात वाहून गेलेली होती. जोराच्या पावसानं बोट धरून ठेवणाऱ्या खुट्या मोकळ्या झाल्या होत्या आणि आमची बोट वाहत जाऊन नदीच्या मध्यात अडकलेली होती. मग काय, मी आणि आमच्या गावातला हक्काचा माणूस राजेंद्र कांबळे आम्ही मिळून ठरवलं की आपली बोट आपणच आणायची. एक छोटासा प्लॅन बनवला, दुसरी बोट घेऊन त्या अडकलेल्या बोटीपर्यंत जायचं आणि ती बोट घेऊन यायचं. तर मित्रांनो, आपण ही बोट घेऊन जाणार होतो. याच्या सगळ्या खुट्या आम्ही काढल्या आणि आता आपण दुसरी बोट आणायला जाणार होतो. आता आम्ही निघालो दुसऱ्या बोटीने. नदीवरून वाटचाल सुरू झाली होती. मनात एक वेगळी शंका होती की बोट एकाच जागी कशी पाण्यात तरंगत आहे. पावसाळ्यामध्ये अशा घटना भरपूर वेळा होतात, कारण पाऊस इकडे भरपूर असतो आणि वारा पण भरपूर असतो, त्यामुळे वाऱ्यामुळं बोट ही अशीच निघून पाण्यामध्ये वाहत जाते. बोट आणायच्या टाईमला पाऊस हा खूप कमी होता, त्यामुळे बोट आणायला त्रास झाला नाही. लांबूनच आपली बोट दिसत होती आणि आता आपण बोटीच्या जवळ जाणार होतो. बोट पाण्यामध्ये एकाच जागी अडकलेली आहे. याची दोन कारणे असू शकतात. एक तरी पाण्याची पातळी तिथं कमी आहे, नाहीतर दुसरी गोष्ट की माशांच्या जाळ्यामध्ये बोट आपली अडकलेली आहे. बोटीच्या जवळ गेल्यावर आपण एक बोट दुसऱ्या बोटीला बांधली. नंतर त्या बोटीचा आपण कागद वर केला. नंतर आपण बोटीच्या दोन्ही रश्श्या चेक केल्या. याचं आपल्याला कारण कळलं होतं की काय झाले नक्की प्रॉब्लेम आणि बोट काय एका जागी स्टेबल आहे याचं आपल्याला उत्तर भेटलेलं होतं. आपल्या बोटीच्या दोन्ही खुट्या ह्या माशांच्या जाळ्यामध्ये अडकलेल्या होत्या. तुम्ही बघत असाल माशांच्या जाळ्यामध्ये अडकलेले आहेत. आता एक खुटी आपल्याला अशीच पाण्यामध्ये सोडावी लागली.
सेम दुसऱ्या बोटीच्या खुटीत पण असं झालेलं होतं, पण ती खुटी प्रॉपर काढता आली आपल्याला. आता आपण माशांच्या जाळ्यामध्ये अडकलेली बोट ही सोडवलेली होती आणि आता आपण दुसऱ्या बोटीला आपली बोट बांधून नेणार होतो. मित्रांनो, आपण पुढच्या लाल बोटीला आपली बोट प्रॉपर एकदम फिट बांधणार होतो. नंतर आपण त्या लाल बोटीने आपली बोट ओढून नेणार होतो. वाटेत आम्ही निसर्गाचा आनंद घेत कोयना नदीचं सौंदर्य अनुभवत आपली बोट नदीच्या किनारी आणत होतो. आणि हे सगळं अनुभवताना एक गोष्ट मनात राहिली, जिथं इच्छा आहे तिथं मार्ग नक्कीच मोकळा असतो. फक्त थोडंसं धाडस आणि थोडंसं नियोजन लागतं. आता मित्रांनो, आपण जस्ट नदीच्या किनारी पोहोचणार होतो. हा आमचा आजचा बोट मोहिमेचा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर जरूर सांगा आणि नेक्स्ट vlog तुम्हाला कोणता हवा ते पण तुम्ही कमेंट करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.